हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात मंडळी? नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. तर आपली आजची रेसिपी आहे हेल्दी आणि पौष्टिक अशी आहे. तर आजच्या रेसिपीसाठी मी लागणारं साहित्य बघा काय घेतलेलं आहे. 3 ते 4 छोटे छोटे बीट घेतलेले आहेत. अर्धी वाटी नारळ घेतलेला आहे, म्हणजे अख्खा नारळ होता त्यातली अर्धी वाटी नारळ खिसून मी मिक्सरमध्ये बारीक पावडर करून घेतली आहे, किंवा तुम्ही नुसतं खिसून घेतला तरीसुद्धा चालते. अर्धी वाटीपेक्षा जास्त आहे नारळ. आता कढईमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी छोटे छोटे बीट वापरलेले आहेत. 4-5 छोटे छोटे होते बीट बाजारातून मी आणलेले, तर तेच मी इथं वापरलेत. मोठा बीट म्हणाल ना तर इथं मला वाटतं मोठा 1.5 बीट असावा असं जर बघितलं तर, पण इथं छोटे छोटे होते त्याच्यामुळे 3-4 वापरलेले आहेत मी. आता तूप टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये, त्याच्यामध्ये हा बीट मी बारीक तुकडे करून मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं होतं, ते टाकून घ्यायचं आहे. पूर्ण पेस्टसुद्धा करून घेऊ शकता तुम्ही. मी थोडंसं जाडं भरडं असं ठेवलेलं आहे, जास्त असं बारीक केलेलं नाही आहे. त्याच्यामध्ये मी इथे खोबरं पण टाकून घेतलं आहे. आता पहिले बीट वाटून घेतलं, त्याच्यानंतर खोबरं वाटलेलं आहे, त्याच्यामुळे खोबऱ्याला पिंक कलर आलेला आहे, तर तुम्ही समजूच शकता. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. तर याच्यामध्ये आपल्याला आहे ना दुधावरची मलाई टाकायची आहे आणि थोडंसं दूध पण वापरायचं आहे. दुधावरची घट्टसर अशी मलाई याच्यात टाकायची, म्हणजे छान असे हे लाडू तयार होतात. हे लाडू जर कोणी बीट खात नसेल तर त्यांच्यासाठी खरंच पौष्टिक आहेत, कारण शरीरामध्ये जर रक्त कमी झालं तर बीटाचा खूप जास्त फायदा होतो असं मी म्हणेन, कारण खूप जास्त फायदेशीर असं हे बीट आहे. तर बीट कच्चं खायला कंटाळा येतो किंवा मग शिजवूनसुद्धा खाऊ शकता. तर ह्या पद्धतीने सुद्धा तुम्ही लाडू बनवून किंवा वड्या बनवून अगदी इझिली खाऊ शकता. रोज एक तरी लाडू खाल्ला तरी खूप फायद्याचा आहे आणि जास्त वेळही लागत नाही हे लाडू बनवायला. दुसरी गोष्ट आता पाहू शकता इथं बघा दुधावरची मलाई, इथं म्हशीचं दूध आम्ही आणतो तर त्याचं जी जाडी घट्टसर अशी जी मलाई होती ती इथं मी वापरलेली आहे आणि थोडंसं दूध टाकलेलं आहे. दुधाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, आवडत नसेल तर नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. तर इथं मी थोडंसं दूध आणि मलाई थोडी जास्त असं टाकलेलं आहे. आता मिक्स करून घ्यायचं आहे. कलर पाहू शकता कसा आलेला आहे, ते दूध टाकलेलं आहे त्याच्यामुळं. आता हे व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आपल्याला, म्हणजे आता उडू शकतं अंगावर, झाकण ठेवायचं आणि गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं. घट्टसर होईपर्यंत आपल्याला हे शिजवायचं आहे. याच्यात बघा मी साखर टाकून घेतलेली आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता साखर आवडीनुसार, चवीनुसार. आता मला जेवढी हवी होती त्याप्रमाणे मी इथं साखर ॲड केलेली आहे. याच्यात तुम्ही आता वेलची पावडर वगैरे पण टाकू शकता, पण मी काय ते टाकलेलं नाही आहे. मला मोजक्याच गोष्टींमध्ये वेलची पावडर आवडते, सगळ्याच गोष्टींमध्ये मी वेलची पावडर नाही टाकत.
त्याचा जो स्वाद आहे तो सगळ्याच गोड पदार्थांच्यामध्ये मला आवडत नाही. मला म्हणजे आमच्या घरातच आवडत नाही, त्याच्यामुळं मी मोजक्या पदार्थांमध्येच वेलचीचा वापर करत असते. तर आता पाहू शकता बघा, हे शिजवून घेते मी झाकण ठेवून. आता बघा झाकण उघडून बघायचं आपल्याला कितपत झालेलं आहे. तर बघा कसं पाणी सुटलेलं आहे याला. ते व्यवस्थित असं शिजायला थोडासा टाईम लागतो. हे टाईम म्हणजे एवढाही जास्त वेळ लागत नाही, एक 10 मिनटं म्हणू शकतो आपण, तेवढाच वेळ लागतो. आता झाकण परत ठेवायचं आणि पुन्हा आपल्याला हे शिजवून घ्यायचं, पूर्ण घट्टसर करून घ्यायचं. अजिबात पाणी त्याच्यात राहिलं नाही पाहिजे तोपर्यंत आपल्याला हे शिजवायचं आहे. आता पाहू शकता बघा झाकण काढलेलं आहे. आता बघा कसं घट्ट झालेलं आहे हे. आता या स्टेजला आपल्याला ना हे बाजूला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे थंड करायला ठेवायचं. आता पाहू शकता आता बऱ्यापैकी हे झालेलं आहे. आता थोड्या वेळाने हे अजून पूर्ण थंड झालं ना की याचे लाडू वळायला एकदम सोपं जातं. आता मी हे थंड करायला ठेवलं आणि नंतर हे उशिराने बघा हे असं झालेलं आहे. तर बघा आता असा हा गोळा झालेला.
पाहू शकता, पूर्ण सुकलं,
तुम्ही ह्याच्या वड्यासुद्धा थापून घेऊ शकता. एक बीटरूटच्या वड्यासुद्धा खूप सुंदर होतील.
नाही.
ताटाला तूप लावायचं आणि ह्या वड्या थापून घ्यायच्या आणि कट करून घ्यायच्या, जबरदस्त वड्या होतात. आता बघा हे मी लाडू बनवून घेते. बघा छोटे छोटे आपल्याला हे लाडू बनवायचे, जास्त मोठेसुद्धा बनवायचे नाही आहेत.
मस्त असे बीटरूट लाडू तयार होतात. आणि लाडू छानपैकी असे तयार
पाहू शकता बघा कसले छान असे लाडू तयार झालेले आहेत. असे मी सर्व बनवून घेतले याचे 10-15 लाडू झाले, छोटे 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 आपले बनवले.
छोटे छोटेच बनवते, जास्त नाही मोठे बनवत.
कारण मोठे लाडू कशाला बनवायचे ना, त्याच्यापेक्षा कसं छोटे छोटे बनवले तर हेल्दी पण आहे आणि बीटसुद्धा आपल्या पोटात जाईल.
टेस्टला पण खूप चविष्ट लागतात बरं का. असं नाही की बीटाचे आहेत तर मग त्याला चव काय असेल, असं काही नाही.
त्या हिशोबाने छोटे छोटे बनवायचे आहेत लाडू. याला तुम्ही ड्रायफ्रूट्स लावू शकता किंवा डेसिकेटेड कोकोनटमध्ये हे घोळवून घेऊ शकता, तरीसुद्धा दिसताना छान दिसणार, सुरेख दिसणार. आणि हे कसे मऊ आहेत ना, त्याच्यामुळे थोडेसे डेसिकेटेड कोकोनटमध्ये बुडवले की कसे पांढरे दिसतील. मी काय तसं काय केलेलं नाही आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही करू शकता, असं मी तुम्हाला सजेस्ट करते. तर असे छोटे छोटे हे मी रात्री मग सगळं भांडी वगैरे घासून झाल्याच्यानंतर हे बनवून घेतलेलं आहे. अगोदर शिजवून वगैरे घेतलं, थंड होण्यासाठी ठेवून दिलेलं.
लगेच होतो लाडू,
मग थंड झाल्याच्यानंतर म्हटलं आता आपल्याला ह्याचे लाडू वळून घेऊया. तर बघा मस्त असे लाडू झालेले आहेत, गोल गरगरीत असे.
सोपं.
एकदा तरी ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. जे म्हणतात ना की बीटची टेस्ट आम्हाला आवडत नाही, तर त्यांनी या पद्धतीने नक्कीच बनवावं असं मी सांगेन. जबरदस्त, चविष्ट आणि कसं आहे की जेवल्यानंतर गोड खायची इच्छा असते त्यांच्यासाठी तरी खूपच जास्त झटपट तयार होणारी अशी रेसिपी आहे, जबरदस्त आहे. पाहू शकता बघा आपले असे हे लाडू तयार झालेले आहेत. तर कशी वाटते तुम्हाला ही रेसिपी नक्कीच सांगा. साधी, सोपी आणि झटपट तयार होणारी आणि घरगुती साहित्यांमध्ये तयार होणारी अशी बीटची रेसिपी आहे. आवडली तर लाईक करा, शेअर करा.